आयला भविष्य मी तरी बघतो आज काय आहे आपल्या राशीमध्ये. वाहन प्राप्तीचा योग आहे. ताई, ए ताई.
काय रे, काय झालं वरडायला?
अरे हे बघ ना, आज माझ्या भविष्यामध्ये काय आहे. आज मला वाहन भेटणार आहे, वाहन.
वा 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 वा, कोणत्या झाडाला लागलेत वाहन?
झाडाला लागत असते तो वाहन आहे. अरे आज माझ्या भविष्यात लिहिलंय मला वाहन भेटणार आहे.
अरे भविष्य घडवायला बी कष्ट करावं लागतंय. चल उठ, हो काम धंद्याला.
अरे ताई, खरं असतं रे हे, कधीतरी विश्वास ठेवी जा माझ्यावर.
चला, offer, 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 offer. कुठलीही साडी किंवा कापड घ्या आणि संधी मिळवा कार, वॉशिंग मशीन, फ्रीज जिंकण्याची.
कार जिंकण्याची संधी. देवा, काय योगायोग हे. भविष्य खरं होतं काय माझं? ताई, ए ताई.
ए अरे काय झालंय, करू दे की मला स्वयंपाक.
आज माझ्या भविष्यात पण वाहन आहे आणि दारात ऑफर पण वाहनाचीच आली.
हा मग त्याचं काय?
ताई, तुला घे ना एखादी साडी, नशीब आजमावायला काय हरकत आहे.
ए बाबा, तू काय मला टेन्शन देऊ नको बरं, आधीच माझ्याकडे रुपया नाही.
घे ना ताई, घे ना, घे ना माझ्यासाठी प्लीज. तुम्हाला जर कार नाही ना लागली तर मी कामाला जाऊन तुझे पैसे देऊन टाकतो, पण ताई घे ना, घे ना.
ए बाबा थांब, बोलव त्याला कुठे तर, उगा माझं डोकं खाऊ नको. हो का भैया, साड्या तर भरपूर आहेत मला, पण ते तुमचं बक्षिसाचं ऐकलंय म्हणून आता साडी घ्यायला, ते फिक्स आहे ना बक्षिसाचं?
अहो ताई, आता बक्षिसाचं कसं आहे माहितीये का, कुकर पासून तर कार पर्यंत बक्षीस आहे. आता तुमच्या नशिबात काय आहे मला काय माहित, पण बक्षीस फिक्स आहे बरं का 100%.
ही चांगली, ही राहू द्या. पण याचं कुपन कुठे आहे?
कुपन आहे ना, त्याच्या मागे फोटो नव्हता हिरोईनचा, त्या फोटोच्या पाठीमागे लिहिलेलं असते तुम्हाला काय बक्षीस लागलंय.
हा हाय हाय हाय. आता लागन एखादं कुकर बिकर. सिद्धू, कार.
काय कार? बघ बघ, तुला म्हणलं होतं ना आज माझ्या भविष्यामध्ये कार आहे. हा? म्हणलं होतं का नाही? हो हो, द्या माझी कार, द्या द्या लवकर.
अहो अहो सर, तुम्ही कार काय मागताय? कार काय खिशात घेऊन फिरणार आहे का मी? अहो मला आमच्या माणसाला फोन लावावं लागेल, तो घेऊन येईन कार.
हो विकास सर, कार आणली बर का, बाहेर आहे.
Thank you बर का, thank you sir. लयच मोठी कार आहे ना.
अहो सर सर, एक एक मिनिट, तुम्ही कुठे बघताय? ती कार नाही आहे तुमची, ही कार तुमची. Congratulation sir. ताई, तुला तुझ्या 1000 रुपयाचे 2000 रुपये करायचे का?
1000चे 2000 रुपये कोण करून देणार आहे?
कोण म्हणजे मी करणार, तुझा भाऊ.
तू कसे करणार आहेस आता 1000चे 2000?
तुला काय करायचंय, कसे येन काय येन, तुझ्या 1000 रुपयाचे 2000 रुपये झाले म्हणजे बासनं, आणि ते बी लगेच करणार, 2 मिनिटाच्या आत, जास्त वेळ नाही लावणार.
बाई, खरं सांगायलास? कर बरं मग.
मम्मी, अरे कशाला त्या मामाच्या नादी लागायलीस? काहीतरी झोल करीन तो या पैशाचा.
अरे, मोठी माणसं बोलताना मध्ये नाही बोलायचं.
अरे, तुझा मामा होण्याआधी तो माझा भाऊ आहे. त्याला लहानपणापासून ओळखीते मी. ते बोलायला म्हणजे काहीतरी खरंच असेल त्याच्यात.
आता तू सांग ना, तुला करायचे का 1000चे 2000?
हा तर करायचेच नाही तो काय.
एक काम कर, तुझ्या फोन पेला 1000 रुपये असतील ना, तर माझ्या फोन पेला पाठव.
आरुष, मामाच्या फोन पेला 1000 रुपये पाठव ना.
हो, पाठवतो. आले बघ मामा, चेक कर.
हा, आले आले.
आणि कर बरं मामा 1000चे 2000 रुपये.
थांब जरा, करतो. हा ताई, तुम्हाला गेल्या महिन्यामध्ये किती रुपये पाठवले होते?
गेल्या महिन्यात 1000 पाठवले होते, पण तू दिले नाही बरं का मला अजून परत ते.
अरे मग तेच ना, तुझे माझ्याकडे पहिले किती होते? 1000. आता किती दिले? 1000. किती झाले माझ्याकडे? 2000. बघ, झाले का नाही तुझे 1000चे 2000 रुपये, ते बी 2 मिनिटाच्या आत.
भोला भाला था, सीधा साधा था, मैं तो नादान था.
देतो की आल्यास, 100%.
अहो पप्पा, मी मोठी होऊन काय बनू?
अरे बाळा, काही पण बन ना तू.
डॉक्टर, इंजिनियर, सिंगर का ऍक्टर बनू?
तुला काय वाटतं मला सांग बरं.
मला तर डॉक्टरच हो वाटतंय पप्पा.
अरे वा, डॉक्टर, चांगली गोष्ट आहे ना बाळा. पण डॉक्टरच का व्हायचे तुला?
अहो पप्पा, डॉक्टर होणं लय सोपं असतंय, म्हणून मला डॉक्टर बनू वाटतंय.
काय, डॉक्टर होणं सोपं असतंय? कोण म्हणलंय तुला बाळा? डॉक्टर होणं लय अवघड असते बाळा, लय अभ्यास असतोय, लय अवघड असते ते.
अहो, त्यात काय अवघड आहे पप्पा? फक्त एकच तर वाक्य पाठ करायचंय, ते झालं की झालं डॉक्टर.
एक वाक्य पाठ केलं की डॉक्टर झालं? असं कोणतं वाक्य आहे?
सॉरी, आम्ही तुमच्या पेशंटला वाचू शकलो नाही.
नको बाळा, तू ऍक्टर नाही तर सिंगरच होय. डॉक्टरच्या नको आपल्याला नादी लागायला.
ओके पप्पा, ओके.